हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आरक्षणाचे जनक परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, संत जगनाडे महाराज, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. भगवान क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांना प्रणाम करतो. आणि परवाच केंद्र सरकारच्या माध्यमातून एक जी आर निघाला की प्रत्येक शासकीय कार्यक्रमामध्ये आता आपल्याला वंदे मातरमचा गीतचं गायन करावं लागणार. आणि निश्चितच हे स्वातंत्र्य संग्राम संग्रामात ज्या ज्या लोकांनी आपली बलिदान दिलं, जे ज्या लोकांनी त्यात कष्ट केले, त्या सगळ्यांना एक श्रद्धांजली म्हणून हे हा निर्णय केंद्र सरकारने घेतला. आणि म्हणून आज आपल्या या कार्यक्रमात वंदे मातरमचं गायन इथे आपण केलं. काल म्हणजे परवाच हा जी आर निघाला आणि काल सकाळीच माननीय परमपूजनीय संघचालक माननीय मोहनजी भागवत साहेबांच्या सोबत मापसूच्या कार्यक्रमावर व्यासपीठावर होतो आणि हा जी आर केंद्र सरकारने काढला परवा रात्री आणि काल सकाळी सगळ्यात पहिला, मला असं वाटतं देशातला सर्वात पहिला कार्यक्रम मी त्या कार्यक्रमाचा एक भाग होतो. आणि निश्चितच आपल्या या क्षेत्रामध्ये अनेक वर्षापासून अनेक समस्या होत्या आणि त्यात जर सर्वात मोठी जर समस्या असणार तर ती वीज पुरवठ्याची होती. आणि निश्चितच संजय भाऊंनी मागच्या टर्ममध्ये यावेळेस चौदा ते एकोणीस ते आमदार होते, त्यांनी हे ही समस्या सोडवण्याचा फार प्रयत्न केला. त्यात त्यांनी लाईनी सुधारण्याचं काम असणार, बाकी सगळं काम असणार, त्यांनी इथे केलं. पण मधल्या काळात ते आमदार नव्हते आणि त्यावेळेस मागच्या पाच वर्षात एकोणीस ते चोवीस इथे थोडंसं या भागाला दुर्लक्ष झालं. आणि मग परत संजय भाऊ निवडून आल्यानंतर त्यांनी या एकशे बत्तीस केव्हीचा वीज पुरवठा इथे झाला पाहिजे, एकशे बत्तीस केव्हीचा हे ट्रान्सफॉर्मर इथे वीज केंद्र उपकेंद्र झालं पाहिजे आणि म्हणून ते प्रयत्नशील होते. त्यात अनेक अडचणी सुद्धा होत्या आणि मग आम्ही सगळ्यांनी मिळून हे प्रयत्न केले. दुसरा विषय असा आहे की कारण याच्या मागचं कारण संजू भाऊचा तर प्रयत्न होताच, पण आपले इथे संजू भाऊंचा आणखी दुसरा प्रयत्न होता की इथे काहीतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे. एम I D C एकोणीसशे सत्तर पासून इथे एम I D C आहे, इथे एकही उद्योगधंदा नाही आहेत. मग मी मागे लागून नागपूरच्या लोकांच्या मागे लागून ते राजनांदगावला इथेनॉलचा प्लांट टाकत होते, त्यांच्या मागे लागून मग इथे देवरीमध्ये तो इथेनॉलचा प्लांट आणला आणि त्या माध्यमातून जवळपास हजार युवकांना आपण तिथे रोजगार दिला. आणि मुख्यतः ते आपल्या देवरी तालुक्यातील जे युवक होते त्यांना या माध्यमातून रोजगार देण्याचं काम आपण केलं. पण ते प्लॅन्ट सुरू झाला आणि त्या शेतकऱ्यांची ओरड झाली. संजू भाऊ माझ्याकडे आले आणि बोलले की बाबा, शेतकरी म्हणत आहे की ती वीज जी पूर्ण आपल्या इकडची देवरी तालुक्याची आणि आमगाव तालुक्याची वीज आहे ती कंपनी खेचून घेऊन चालली. आणि मी त्यांना सांगितलं की त्या कंपनीला साडेतीनशे मेगावॅट वीज लागते, त्यांच्याकडे पाच मेगावॅटचा स्वतःचा पॉवर प्लांट आहे, दीड मेगावॅट त्यांच्याकडे जास्त वीज आहे. ही काही इकडे देवरी तालुक्याची कोणती वीज ती खेचत नाही. पण त्या संजू भाऊ बोलले नाही नाही, पण तरी आपल्याला हे लवकरात लवकर हे एकशे बत्तीस केव्हीचं हा ट्रान्सफर हे जे वीज केंद्र आहे ते करावं लागतं. त्यानंतर आपण फॉरेस्ट विभागाच्या माध्यमातून इथे जागा मिळवून दिली आणि त्यानंतर एम ई आर सी मध्ये अनेक दिवसापासून ते प्रलंबित होतं. मी सातत्याने हा विषय विभागाचे एम डी संजीव कुमारजी त्यांच्या मागे सातत्याने लागलो की हे लवकरात लवकर करा. आमचे विश्वास पाठक साहेबांच्या मागे लागलो, फडणवीस साहेबांना अनेक वेळा त्या संदर्भातले पत्र दिले आणि मग मागच्या एका अधिवेशनामध्ये मी या संदर्भाचे एक प्रश्न विधान परिषदमध्ये लावला. आणि नुसता देवरी नाही तर खा ही जी समस्या आहे ही आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्याची आहे, कारण उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्या आपल्याला पाणी लागतं, मोठ्या प्रमाणात आपले वीज पंप सुरू असतात आणि त्याच्यामुळे आपल्याकडे जी डिमांड वाढते त्याच्यामुळे त्याचा ट्रिप होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असतं. आणि म्हणून या प्रश्नाचा याच्यात मी गोरेगाव असणार, देवरी असणार, आमगाव असणार, साकोली असणार, तुमसर असणार किंवा भंडारा असणार, या सगळ्या तालुक्यांमध्ये जी वीजचा जो सगळ्यात मोठी समस्या लाखांदूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, या सगळीकडे सबस्टेशन करण्याच्या संदर्भातली मागणी केली. आणि स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी ऊर्जा मंत्रीच्या त्यांच्याकडे ही कारभार आहे आणि त्यांनी याच्यावर आश्वस्त केलं की पुढच्या तीन वर्षात आपण या दोन्ही जिल्ह्याचे जितकेही सबस्टेशनचे जे काम आहे, मुख्य स्टेशनचे जे काम आहेत, या जिल्ह्यात कुठेही विजेची कमतरता पडणार नाही याची आपण पूर्ण काळजी घेऊ. आणि त्या आश्वासनानंतर हे काम थोडंसं एम ई आर सी मध्येही बोलून लवकरात लवकर आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आज आपण इथे आज या एक चांगल्या कामाची सुरुवात होत आहे. निश्चितच चीफ इंजिनियर साहेबांनी सांगितलं चीफ इंजिनियर साहेबांनी सांगितलं की इथे आपल्या नुसतं देवरीमध्ये नाही तर मग गोरेगावमध्ये, साकोलीमध्ये, पण तुम्ही चीफ इंजिनियर साहेब काही चिंता करायची गरज नाही. तुम्हाला मी म्हटलं की आम्ही तुम्हाला जमीन देतो तर शंभर टक्के देतो, कारण एकदा एखाद्या कामाच्या मागे लागलो की ताकदीने ते काम पूर्ण करायचं आणि आमच्या भागातील शेतकऱ्यांसाठी आम्ही इथे आहेच आणि त्यांच्या त्यांच्या कामात कोणतीही अडचण आली तर आम्ही निश्चितच ते सोडवण्याचा प्रयत्न करू. आता आपण साकोलीमध्ये पंचवीस एकर जागा मागितली आहे. साकोली लाखणी, माझं घरच लाखनीला आहे, तर तुम्हाला लाखनीमध्ये लवकरात लवकर पंचवीस एकर जागा देतो.
जर समजा सरकारी जागा नाही भेटली तर भेल भेलला पण पाचशे एकर जागा दिलीच आहे, ती आपण आता परत घेणारच आहे. तिथे आता एक पंचवीस एकराचा तुम्हाला लवकरात लवकर सबस्टेशनसाठी जागा देतो. आणि दुसरं, परत आम्ही आता मी मापसूच्या कमिटीवर आलो, मापसू युनिव्हर्सिटीच्या याच्यावर आल्यामुळे आता वेटरनरी कॉलेज एखादा आपल्या जिल्ह्यासाठी, दोन्ही जिल्ह्यासाठी एखादा राज्य सरकारचा एखादा वेटरनरी कॉलेज आलं पाहिजे. त्याकरता आपण ती सगळ्यात चांगली भेलची जागा सगळ्यात चांगली आहे. तर मला असं वाटतं तिथे एक शंभर पन्नास शंभर एकर जागामध्ये मापसूचं वेटरनरीचं कॉलेज असणार, ॲग्रिकल्चर कॉलेज असणार, तुमचं पंचवीस केवीचं, असं मिळून एक शंभर एकरामध्ये हे आणि बाकी चारशे उरलेले चारशे एकरामध्ये आपण फूड प्रोसेसिंग युनिटचं एक एस सी झेड तयार करण्याचा आपण नियोजित केलेला आहे. ती आता कोर्टात केस चालू आहे, लवकरात लवकर ती जिंकून ती जागा परत घेण्याचा आपला प्रयत्न आहे. तिथे आता आम्ही तिथे काही कोणती इंडस्ट्री येत नव्हती, तर आम्ही आता शेतकऱ्यांनी तिथे त्या जागेवरच कब्जा मारून टाकला, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जागा होते, आणि आता आम्ही तिथे शेती करतो. तर लवकरात लवकर ते आपल्या कामात येणार. या देवरी तालुक्यामध्ये आमच्या मंचावर बसलेले आपले बाळाभाऊंचा हा तालुका, आमच्या दोन्ही जिल्ह्याचे नेते ते आहेत, संघटन मंत्री आहेत. आणि बाळाभाऊ सातत्याने देवरी तालुक्यामध्ये ज्या ज्या समस्या असतात त्या नेहमी त्याचा आमच्या मागे पाठपुरा करतात. आताच नुकतं आपण देवरी शहराकरता साठ कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर केली, त्याचं काम सुद्धा सुरू आहे. शिरपूर बांधमधनं आपण ते पाणी पूर्ण उचलणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या शहरातच नाही तर या एम I D सीला लागणारं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात आपण तिथे उपलब्ध करून देणार आहे. आता ही एकशे बत्तीस केव्हीचं झाल्यामुळे इथे आता विजेची समस्या राहणार नाही, म्हणून शेतकऱ्यां शेतकरी सुखी होतील आणि एम I D C मध्ये पूर्ण वीज पुरवठा होणार. साठ कोटीची आपली पाणी पुरवठा योजना मंजूर केल्यामुळे एम I D सीला याच्या पुढे पाण्याची कमतरता पडणार नाही. आणि मला निश्चितच खात्री आहे की आता या दोन्ही पाणी इथे मुबलक झालं, वीज मुबलक झाली, इथे मोठ्या प्रमाणात युवक काम करायला तयार आहे आणि म्हणून एम I D C मध्ये मोठे आणखीन उद्योग येणार आहे. आता इथे मोठ्या संख्येने I T आयचे विद्यार्थी सुद्धा आलेले आहेत. आणि आता याच्या पुढे राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आता पारंपरिकरित्या जे जुने जे कोर्सेस होते I T I मधले ते बंद करून आता जे जे उद्योग आता इथे मोठ्या प्रमाणात येणार आहे. कारण आता इथे इथेनॉलचा प्लांट असणार, फूड प्रोसेसिंग युनिट असणार, हे सगळे मोठ्या प्रमाणात येणार आहे. या युनिट्सला जे लागणारे जे I T I जे कोर्सेस आहेत, वेल्डर असणार, इलेक्ट्रिशियन असणार, बाकी जे मेकॅनिकल असणार, मोटरचे रिपेअरचे असणार, त्या सगळ्यांची स्पेशलाइज ट्रेनिंग या सगळ्या विद्यार्थ्यांना देणार. आणि आपल्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये गडचिरोलीमध्ये जवळपास तीस लाख कोटीचं मोठ्या प्रमाणात स्टील प्लांट येणार आहे. त्यातही ज्या ज्या प्रकारचा I T I T आयचे जे विद्यार्थी लागत असतील तोच कोर्स जो त्यांना लागत असणार त्याच प्रकारचा कोर्सेस घेण्याचा आपण आता नियोजन केलेलं आहे. आणि या माध्यमातून निश्चितच I T I केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला नोकरी लागली पाहिजे याच्याकरता आपण प्रयत्नशील राहणार आहे. आता दोन्ही जिल्ह्याकरता गाळमुक्त धरणाच्या मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलेलं आहे. मागच्या वर्षी वेळ नव्हता, दीड दोन महिन्याच्या वेळातच आपण जवळपास चार पाच लाख क्युबिक मीटर गाळ काढण्याचं काम केलं आणि आता आपण याची सुरुवात एक मार्च पासून करणार आहे. आणि जवळपास यावर्षी पन्नास लाख दोन्ही जिल्हे म्हणून पन्नास लाख क्युबिक मीटर गाळ काढण्याचं नियोजित केलेलं आहे. कलेक्टर साहेब इथे बसलेले आहेत, ते माती आणि मुरुमाचा आपण आता जी आर काढलेला आहे कलेक्टर साहेब, पण तुमचे काही अधिकारी परत कारवाई करतात आहे. तर माझा या माध्यमातून इथे मोठ्या संख्येने या भागातले शेतकरी आहेत, जितकेही तलाव गाळमुक्त करणार आहे तो गाळ तुम्ही तुमच्या शेतीत कुणाची परवानगी घेण्याची गरज नाही, कोणती रॉयल्टी भरायची गरज नाही, तुम्ही त्या शेतीमध्ये आपल्या घेऊन जाऊ शकता. आणि ते गाळ जर एकदा टाकला, कारण माझी स्वतःची शेती शिवनीबांच्या बांधावरच आहे माझी शेती, आणि तिथे मी त्याची माती काढून जर आपल्या शेतात टाकली तर पाच वर्ष तुम्हाला कोणतंही खत घ्यायची गरज पडत नाही, कोणतंही खत टाकायची गरज पडत नाही. हा गाळ तुमचा खत म्हणून चांगला काम करतो, आपल्या शेतीचं उत्पन्न सुद्धा वाढतं. म्हणून हा गाळ जितका निघणार तेवढं तुम्ही आपल्या शेतीत टाकून घ्या, म्हणजे तुम्हाला पुढच्या पाच वर्षाची फुरसत होऊन जाणार. त्यानंतर त्यातला जो मुरुम निघणार आहे त्याच्यातही रॉयल्टी कोणती भरायची नाही. जितक्याही ग्रामपंचायती असणार, जितक्याही सरकारी कामं असणार, जितकेही तुमचे कामं असतील ते त्या तिथे मुरुम आणून ठेवून द्या, मुरुम त्यात टाकून द्या, तुम्हाला कोणतीही एकही पैशाची रॉयल्टी लागणार नाही, एकही परवानगी तुम्हाला घ्यायची गरज नाही. आणि आता जे समृद्धी एक्सप्रेस हायवे येणार आहे, नागपूर ते मुंबईचा जो समृद्धी एक्सप्रेस हायवे आहे तो कुठेतरी आपले भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्हा त्यातनं सुटला होता, तोही मागच्या दोन अडीच वर्षापासून सातत्याने त्या याचा पाठपुरावा करून विधान परिषदेमध्ये सातत्याने त्या विषयावर आवाज उचलून तोही आपण आता नागपूरपासनं भंडारा, भंडारापासनं एक रस्ता जाणार गडचिरोली, एक रस्ता जाणार गोंदिया. आणि आणखीन एक तुमच्या सर्वांसाठी आनंदाची एक मी तुम्हाला बातमी देतो की गोंदियापासनं थेट गडचिरोलीपर्यंतही तो रस्ता समृद्धी एक्सप्रेस हायवेच्या माध्यमातून गडचिरोली आणि गोंदियाला जोडण्याचंही आपण काम करणार आहे. त्या माध्यमातून आता तुम्हाला गडचिरोलीमध्ये तीस लाख कोटीचा स्टील उद्योग येणार आहे. त्या माध्यमातून जर तो समृद्धी एक्सप्रेस हायवे ज्या दिवशी झाला तर भंडाऱ्यापासनं अर्ध्या तासात तुम्ही गडचिरोलीला पोहोचणार, गोंदियापासनं एका तासात तुम्ही गडचिरोलीला पोहोचू शकणार. आपल्या गोंदिया जिल्ह्याचा, आपल्या देवरीचा, अर्जुनी मोरगावचा, आपल्या सडक अर्जुनीचा पोरगा तर अर्ध्या तासात गडचिरोलीला पोहोचू शकणार. तर म्हणजे आपल्या या भागातील जे मुलं आहेत, जे युवक आहेत, त्यांना गडचिरोलीमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार मिळू शकणार. इथना बस पकडून अर्ध्या तासात तिथे पोहोचायचं, सकाळी साडेनऊ वाजता निघालं तर दहा वाजता तिथे पोहोचलं, दहा वाजता नऊ पासनं संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत नोकरी करायची आणि परत अर्ध्या तासात बस पकडून इकडे आला आपल्या गावी तर परत आपल्याच गावात राहून आपल्याला रोजगार मिळू शकणार. एक चांगलं काम या माध्यमातून निश्चितच होणार आहे.
मी काय आता सगळ्यांच्या नावाच्यासाठी नाही घेतले, कारण नाव घेताना मग बाकी विषय आपण विसरून जातो. म्हणून आदरणीय मंचाचा मान ठेवून आणि आज मेघनाताई आल्या, संजय भाऊने अनेक त्यांना मागण्या केलेल्या आहे. बारा तास वीज पुरवठा करा असं म्हटलेलं आहे, पण संजय भाऊ बारा तास वीज भेटणार की नाही भेटणार मी आज सांगू शकत नाही, पण आठ तास ही हा आजचा प्रकल्प झाला, एकशे बत्तीस केव्ही सबस्टेशन झालं की आठ तास पूर्ण ताकदीने वीज भेटणार हे शंभर टक्के तुम्हाला सांगू शकतो. आणि तुम्हाला सांगतो पुढच्या उन्हाळ्यात आजपासून काम सुरू झालं, एक मिनिट एक मिनिट थांबा थांबा, अरे बोलू तर द्या. पुढच्या उन्हाळ्यात आपल्याला शंभर टक्के काम झालं पाहिजे, कारण तुम्हाला सोळा महिने आहे, तर पुढचा सोळा महिन्याकरता बारा महिन्यात म्हणजे पुढच्या फेब्रुवारीमध्ये आपला हे प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे. आपण शेतकऱ्यांना आपण वीज देऊ शकलो पाहिजे. आणि निश्चितच आठ तास हे दिवसा आपण देण्याकरता तर बाकी योजना केल्याच आहे, पण हे आठ तास पूर्ण दबावाने त्यांना मिळाला पाहिजे. याची जबाबदारी महावितरण आणि महा जे तुमचं एम एस सी बी विभागाने घेतली पाहिजे.